हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ हा खास महिलांसाठी आहे, माझ्या मैत्रिणींसाठी आहे. तर सर्व माझ्या मैत्रिणींना माझ्यातर्फे महिला दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Women's day, happy women's day. तर आज तुम्ही तुमचा दिवस कसा साजरा केला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज शिवरात्र पण आहे, तर उपवास पण आहे आपला सर्वांचा. तर देवळामध्ये मी तर नाही जाऊ शकली, घरीच पूजा केली होती. तर पूजाचा वगैरे व्हिडिओ पण मी नाही बनवला आहे, तर सॉरी, मी नाही अपलोड करू शकणार चॅनलवर ते, कारण काही प्रॉब्लेममुळे मी नाही केला. तर प्रॉब्लेम म्हणजे असा होता का आजच नेमका आज महाशिवरात्र आहे, माझा उपवास आहे आणि नेमका आजच आमचा गॅस संपला आहे. तर असंच माझं सेम मला आता दिवाळीची आठवण आली. दिवाळीच्या दिवशी पण लक्ष्मीपूजनच्या दिवशी माझा गॅस संपला होता. आणि प्रॉब्लेम असा आहे का माझं सिंगल सिलेंडर आहे, डबलचं नाही आहे, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ पण नाही बनवला, कारण जेवण बनवायला स्वयंपाक करायचा होता मला. तर मी सिलेंडर घेतलं, मग शेजारकडनं सिलेंडर घेतलं स्वयंपाक करण्यासाठी. सकाळी यांच्यासाठी जेवण बनवायला लागलं आणि मुलांसाठी, तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ वगैरे नाही केला पूजेचा. तर सॉरी, मी मंदिरात पण नाही जाऊ शकली. तर आज कसं म्हटलं, चला आज women's day पण आहे आणि महाशिवरात्र पण आहे, तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या आणि वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्ही आज कसं महाशिवरात्र आणि women's day म्हणजे एकच आज दिवशी आला म्हटल्यावर ते आपला कसं मंदिरातच साजरा होणार आहे. जो मंदिरात जाईन किंवा घरी पूजा करीन, तर कसं तुम्ही केलं पूजा वगैरे ते पण मला सांगा कमेंट करून. आणि हो, एक म्हणजे महत्त्वाची गोष्ट तुम्हाला विचारायची होती का आजकाल काय झालं माहिती आहे का, माझ्या चॅनलला म्हणजे माझ्या व्हिडिओला जे लॉंग व्हिडिओ आहेत त्यांना खूप कमी व्ह्यू यायला लागलेत. तर सबस्क्रायबर कंप्लीट झाले, आपल्याला वॉच टाईम पण करायचं आहे, तर व्ह्यूवर्स खूप कमी येतात. तर जे जे माझा हा व्हिडिओ आता बघत असतील त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा का माझी नोटिफिकेशन, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे तर माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येते का ते मला सांगा. जर नसेल येत तर मला काहीतरी करावं लागेल, म्हणजे यूट्यूबला मेल वगैरे काहीतरी करावं लागेल. तर नक्की मला सांगा कमेंट करून, तुमची खूप खूप मदत होईल मला का जर तुम्ही मला सांगितलं कमेंट करून काही येते का नाही येत नोटिफिकेशन तुम्हाला, तर मला सांगा. आणि जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर का नाही केलं ते पण मला कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ वगैरे चांगले असतात का, कसे असतात, म्हणजे तुम्हाला आवडतात का नाही आवडत ते पण मला सांगा. नसले आवडत तरी पण कमेंट करा, तुमची खूप मदत होईल जर मला सांगितलं नोटिफिकेशन येते का नाही त्याच्याबद्दल. तर चला मग माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.